कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या सतर्कतेच्या भूमिकेतून कामोठे पोलिसांनी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात आले. माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 12 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 1:30 या कालावधीमध्ये कामोठे पोलीस ठाणे हद्दीत कामोठे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्यासह हे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान विविध गुन्ह्यातील हवे असलेले वॉन्टेड बांगलादेशी, विदेशी नागरिकांची तपासणी करण्यात आली. कामोठ्यात महत्त्वाच्या चौकात नाकाबंदी केली असून संशयास्पद वाहनांची तपासणी करण्यात आली. या कालावधीत कामोठे पोलीस ठाणे हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान छोटा खांदा, मोठा खांदा, कामोठे गाव, जुहू गाव अशी पायी गस्त करण्यात आली. तसेच शिवसेना चौक येथे नाकाबंदी व ऑल आउट दरम्यान कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 4 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 4 पोलीस उपनिरीक्षक आणि 23 पुरुष व महिला अंमलदार, झोन 2 स्ट्रायकिंग RCP पथक हजर होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.